नमस्कार, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज या पत्रकार परिषदेला माझे सहकारी आदरणीय अवधूतजी वाघ भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आहेत आणि अजितजी चव्हाण आपले सहमुख्य प्रवक्ते आहेत. मी दोघांचंही मनापासून स्वागत करतो. आज उबाठा गटाचे पगारी नेते जनाब संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेऊन भारतीय जनता पार्टीवर नेहमीप्रमाणे बिनबुडाचे आरोप केलेले आहेत. खरं तर संजय राऊत यांना स्वतः उबाठा गटाचं प्रतिपक्षप्रमुख व्हायचं आहे. ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे हे कारभार करतात त्यांना डावलून शिवसेनेचं पक्षप्रमुखपद आपल्याकडंच मिळावं यासाठी संजय राऊत यांचा प्रयत्न आहे. म्हणून ते आतापासूनच उबाठा गटाचे प्रतिपक्षप्रमुख आपणच आहोत या आविर्भावामध्ये वागतात आणि त्याच पद्धतीच्या घोषणा संजय राऊत करतायत. त्यांना शिवसेना पूर्णपणे, उबाठा गट पूर्णपणे आपल्या ताब्यात घ्यायची आहे म्हणून ते कधी हर्षवर्धन सपकाळ यांना सल्ला देतात, कधी राहुल गांधींना सल्ला देतात, कधी काँग्रेसला सल्ला देतात, कधी शरद पवारांना सल्ला देतात, कधी राज ठाकरेंना सल्ला देतात आणि उबाठा गटामध्ये फक्त आपलीच चालते. उबाठा गट आपल्या सांगण्यावरूनच वागतो. आपण जे म्हणेल तेच उद्धव ठाकरे यांच्या गटामध्ये होतं हे वारंवार संजय राऊत यांनी सिद्ध केलं आहे. त्यामुळं संजय राऊत हे उबाठा गटाचे प्रतिपक्षप्रमुख झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात उबाठा गट संजय राऊत यांना ताब्यात घ्यायचा आहे हा त्यांचा डाव दिसतोय. आज ज्या पद्धतीनं पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडी बंद पडली, महाविकास आघाडी संपवून टाकण्याची घोषणा एक प्रकारे संजय राऊत यांनी केलेली आहे. त्यामुळे माझा हा दावा आहे की संजय राऊत यांना उबाठा गटाचा प्रतिपक्ष प्रमुख व्हायचं आहे आणि आपणच उबाठा गट चालवतो हा संदेश त्यांना महाराष्ट्रात द्यायचा आहे.
काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकतेचा संदेश दिलाय असं संजय राऊत.
खरं तर उद्धवजी ठाकरे यांचा दीपोत्सव नव्हता तर दिशाभूल करणारा उत्सव होता. ज्या पद्धतीनं दीपोत्सवामध्ये हिंदुत्ववादाची ज्योत पेटली जाते, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्ववादाची ज्योत पेटवली होती, तर उद्धवजी ठाकरे यांनी ही हिंदुत्ववादाची ज्योत विझवण्याचं काम केलंय. त्यामुळं हा दीपोत्सव नव्हता तर दिशाभूल करणारा उत्सव होता हे या निमित्ताने सिद्ध झालेलं आहे. दीप मंदिरामध्ये जळतात, परंतु उद्धवजी ठाकरे तुम्ही राजकारणाचा धूर करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं दीपोत्सवाची भाषा संजय राऊत उद्धवजी ठाकरे यांनी करू नये.
संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासारखी.
आज परिस्थिती झाली आहे असं संजय राऊत म्हणतात.
खरं तर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासारखी परिस्थिती नाही झाली, तर तुमची परिस्थिती संयुक्त खुर्ची मिळवण्यासाठी झालेली आहे. संयुक्त महाराष्ट्राचा लढा मराठी माणसासाठी, माणसांनी मराठी माणसासाठी दिला, तर तुमचा लढा हा संयुक्त खुर्ची मिळवण्यासाठी सुरू आहे. तुम्हाला याची कल्पना आहे की आपण एकट्याने लढलो तर आपल्याला खुर्ची मिळणार नाही. त्यामुळं राज ठाकरे यांना सोबत घेऊन संयुक्तपणे खुर्ची मिळवण्यासाठीच हा प्रयत्न उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत यांच्या माध्यमातून सुरू आहे. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आठवण न करता संयुक्त खुर्ची मिळवण्यासाठी हा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे संजय राऊत यांना मिरची लागलेली आहे. ज्या पद्धतीनं संजय राऊत यांचा कारभार सुरू आहे, संजय राऊत ज्या पद्धतीनं वागतायत ते बघता ही संयुक्त खुर्ची आपल्याला मिळावी यासाठी ते प्रयत्नशील आहे. पण मराठी माणूस, मुंबईतला मराठी माणूस, मुंबईतला सर्वसामान्य माणूस यांना पूर्ण कल्पना आहे की यांची ही संयुक्त खुर्चीसाठीची लढाई कधीही यशस्वी होणार नाही. त्यांचा भारतीय जनता पार्टी Deva Bhau यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास आहे आणि या संयुक्त खुर्चीच्या लढाईमध्ये संजय राऊत असतील, उबाठा गट असेल, यांचा निश्चितपणे पराभव झाल्याशिवाय राहणार नाही.
आशिषजी शेलार यांनी राज ठाकरे यांच्याकडे जाऊ नये कारण आमचा रंग पक्का आहे असं संजय राऊत.
खरं तर संजय राऊत यांनी रंगाची भाषाच करू नये. भारतीय जनता पार्टीचा रंग भगवा आहे हे आम्ही अभिमानानं सांगतो. संजय राऊत यांनी त्यांच्या उबाठा गटाचा रंग कुठला आहे हे सांगावं. संजय राऊत म्हणतायत की आमचा रंग पक्का आहे. हो, तुमचा रंग पक्का आहे, पण तो पक्का रंग हिरवा झालाय. ज्या पद्धतीनं हिरव्या रंगाची गुलामी करण्याचं काम, ज्या पद्धतीनं हिरव्या रंगाचा उदो उदो करण्याचं काम संजय राऊत आणि उबाठा गटाने सांगितलंय, त्यांनी पक्क्या रंगाबद्दल बोलू नये. आशिषजी शेलार आमचे नेते आहेत, त्यांचं भूमिका, त्यांचे विचार हे हिंदुत्ववादी आहेत हे वेळोवेळी सिद्ध झालंय. आम्ही रंग बदलणारे सरडे नाही आहेत, तुम्ही रंग बदलणारे सरडे आहेत. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या पक्षाचा कट्टर हिंदुत्ववादी चेहरा ठेवला होता, ज्या पक्षाचा गडद भगवा रंग ठेवला होता, तो गडद भगवा रंग पुसून हिरवा रंग करण्याचं काम संजय राऊत आणि उद्धवजी ठाकरे तुम्ही केलंय. त्यामुळं रंगाची भाषा आणि आशिषजींवर टीका करण्याचं काम तुम्ही करू नका.
मतदार यादीत भाजपाकडून घोळ सुरू आहे, याच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरू.
खरं तर मतदार यादीमध्ये घोळ नाही, तर संजय राऊत आणि उबाठा गटाच्या डोक्यामध्ये घोळ आहे.
तुम्हाला रस्त्यावर उतरायचं असेल तर रस्त्यावर उतरून दाखवा. आम्ही अतिशय मजबूत रस्ते बांधलेले आहेत. लोकशाहीचा रस्ता मजबूत करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊंच्या नेतृत्वात झालंय आणि या मजबूत रस्त्याची बांधणी ही मतदारांनी केली आहे. मतदार याद्यांमध्ये घोळ नाहीत संजय राऊत, तुमच्या डोक्यामध्ये घोळ आहे आणि तुमच्या डोक्यातला घोळ येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत जनता जनार्दन मतपेटीतून आणि EVM मशीनच्या माध्यमातून दाखवून देतील. जनतेचा कौल हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सोबत आहे. तुम्ही कितीही मतदार याद्याबद्दल बोललात, तुम्ही कितीही मतदार याद्याच्या बद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले तरी या मतदार याद्याबद्दल तुम्हाला जनता जनार्दन निश्चितपणे करारा जबाब देईल.
एका उद्योगपतीच्या घशात मुंबई घातली जाते असा आरोप संजय राऊत.
खरं तर उद्योगपती महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करत असतात आणि संजय राऊत महाराष्ट्राची गुंतागुंत करत आहेत. ज्या पद्धतीनं संजय राऊत हे महाराष्ट्राची दिशाभूल करण्याचं काम करतायत, उद्धवजी ठाकरे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना एकही उद्योग महाराष्ट्रात आला नाही, उलट महाराष्ट्रात येणारे उद्योग पळून गेले आणि त्या उद्योगपतींवर टीका करतायत. अहो, उद्योगपती या आपल्या महाराष्ट्रात येऊन, देशात येऊन गुंतवणूक करत असतात आणि तुम्ही जनतेची गुंतागुंत आणि दिशाभूल करण्याचं पाप करतायत. जनता तुम्हाला निश्चितपणे उत्तर देईल. तुम्हाला उद्योगपतीबद्दल तर बोलण्याचा अधिकार नाही. तुम्ही महापालिकेमध्ये असताना, तुम्ही सत्तेत असताना कुणाकुणाला कंत्राट दिली होती, कुठल्या कुठल्या परभाषीय लोकांना कंत्राटदार दिली होती, याची यादी जर का आम्ही दाखवून दिली तर संजय राऊत तुम्हाला तोंड दाखवायला जागा मिळणार नाही.
पुण्यातील एका ट्रस्टच्या घोटाळ्याचं धागेदोरे मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलेत असा आरोप संजय राऊत यांनी.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे स्वच्छ प्रतिमेचे आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे. संजय राऊत यांनी विनाकारण बिनबुडाचे आरोप करू नये. संजय राऊत यांचे कुठल्या श्रद्धा बिल्डरशी सबुरी आणि श्रद्धा आहे हे जर का मी सांगायला लागलो तर संजय राऊत तुम्हाला झोप लागणार नाही, तुमची झोप उडून जाईल. देवाभाऊंचं नेतृत्व काय आहे आणि देवाभाऊंचा स्वच्छ कारभार कसा आहे हे महाराष्ट्राला माहीत आहे. संजय राऊत, पत्राचाळीमध्ये तुम्ही घोटाळा केला, एका श्रद्धा बिल्डरच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने पार्टनर आहेत आणि तुमची आणि श्रद्धा सबुरी कुणाच्या बिल्डरच्या पायाशी झुकलेली आहे, तुम्ही किती गुंड लोकांना तुमच्या गाडीमध्ये घेऊन फिरता याची यादी माझ्याकडे आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर जर का टीका कराल तर ती यादी महाराष्ट्रापुढे मी जाहीर करेल आणि कशा पद्धतीनं तुम्ही महाराष्ट्राला लुटलं, कशा पद्धतीनं बिल्डरांना हाताशी घेऊन भूखंड घशात घासले, कशा पद्धतीनं अलिबागचे सातबारे आपल्या स्वतःच्या नावानं केले याचा कच्चा चिठ्ठा लोकांच्या समोर आणला जाईल.
येणाऱ्या महापालिकेत 75 पारचा नारा संजय राऊत यांनी दिला.
खरं तर संजय राऊत हे प्रतिपक्ष प्रमुख झाले, त्यामुळे ते स्वतःच 75 पार, 100 पार, 200 पार अशा पद्धतीच्या घोषणा करतायत. तुम्हाला आठवत असेल, गेल्या महापालिका निवडणुकीमध्ये आपकी बार 150 पार, आम्ही 150 जागा लढणार अशी घोषणा आदित्यजी ठाकरे तुम्ही केली होती. तुम्हाला 84 जागा मिळाल्या, निम्म यश मिळालं. आज संजय राऊत यांनी 75 जागांची घोषणा केलेली आहे, त्यांना 35 जागा देखील मिळणार नाही. हे काठावर देखील पास होणार नाहीत. ढकलपास आमच्याकडे पद्धत होती, मी शाळेमध्ये असताना ढकलपास केलं जायचं, तशा पद्धतीचं मतदार यांना ढकलपास देखील करणार नाही. ठाण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, उबाठा गटाच्या ठिकऱ्या उडल्याशिवाय राहणार नाहीत.
महाराष्ट्रात पेशवाई सुरू आहे, भुजबळ आणि विखे यांच्यात देखील भांडणे सुरू आहेत, असा आरोप संजय राऊत यांनी केला.
महाराष्ट्रात पेशवाईचं राज्य नाही तर लोकशाहीचं राज्य आहे. महाराष्ट्रात पेशवाई नाही तर देशवाही आहे. आम्ही देश प्रथम राष्ट्र प्रथम या भूमिकेतून काम करतोय. जातीपातीची भांडणं संजय राऊत तुम्ही लावली होती. मराठा समाजाचा मोर्चा निघाल्यानंतर त्या मराठा समाजाच्या मोर्चाला मुका मोर्चा म्हणण्याचं पाप कुणी केलं होतं? संजय राऊत तुम्ही केलं होतं. जातीपातीचं नाव तुम्ही काढू नका. जेव्हा मनोज जरांगे पाटील आणि मराठा समर्थक आंदोलन मुंबईमध्ये आले होते तेव्हा त्यांना ढेकून म्हणण्याचं पाप कुणी केलं होतं? संजय राऊत तुम्ही केलं होतं. तुम्ही जातीपातीची लढाई लावतायत, तुम्ही जातीपातीमध्ये भांडणं लावतायत. छगन भुजबळ असतील किंवा राधाकृष्ण विखे पाटील असतील, हे त्यांच्या मंत्रिमंडळातील एकमेकांचे प्रश्न आहेत ते बघून घेतील, परंतु महाराष्ट्रातल्या जातीपातीचं लढाई लावण्याचं काम आणि त्यांची गुलामी करण्याचं काम संजय राऊत तुम्ही करतायत. आणि ज्या पद्धतीनं मराठा समाजाचा अपमान तुम्ही केला होता, तुमचं सरकार असताना ओबीसीचं राजकीय आरक्षण घालवण्याचं पाप तुम्ही केलं होतं, त्यामुळे तुम्ही मराठा समाजाचंही हित कधी केलं नाही आणि आमच्या ओबीसी बांधवाचंही हित तुम्ही आयुष्यात कधी केलं नाही. त्यामुळे जातीपातीबद्दल संजय राऊत यांनी बोलू नये.
भाजप किती दिवस दुसऱ्यांची पोरं आपल्या पक्षात घेणार आहे, असा प्रश्न संजय राऊत यांनी.
संजय राऊत तुम्ही तुमच्या पक्षामध्ये स्वतःचीच पोरं बाळं मोठी करतायत, म्हणजे आपल्या पोराबाळाला मिळालं की महाराष्ट्रातल्या जनतेला काही मिळालं नाही तरी चालतं. तुमचे वडील मुख्यमंत्री, तुमचा मुलगा कॅबिनेट मंत्री, अशा पद्धतीची वारसा. दिल्लीमध्ये सोनिया गांधी सर्वेसर्वा, राहुल गांधी त्यांचे सर्वेसर्वा. आपली पोरं बाळं झाली की दुसऱ्यांच्या पोराबाळाची चिंता तुम्हाला नसते. भारतीय जनता पार्टीला सर्वसामान्य कार्यकर्त्यांची चिंता असते. तुमचा पक्ष पोराबाळांचा पक्ष आहे, आमचा पक्ष हा कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा पक्ष आहे. आम्ही लोकशाहीवर चालतो, तर संजय राऊत तुम्ही घराणेशाहीवर चालता.
तुम्ही ज्यांची चाकरी करतायत त्या राहुल गांधींचा पक्ष घराणेशाहीवर चालतो. तुम्ही ज्या उबाठा गटाची चाकरी करताय तो उबाठा गट घराणेशाहीवर चालतो. तुम्ही ज्या शरद पवार साहेबांची चाकरी करता त्यांचा पक्ष घराणेशाहीवर चालतो. तुमच्या पक्षाला आणि तुमच्या सहकार्याला तुमच्याच पोराबाळाची चिंता आहे, आम्हाला सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आणि जनतेची चिंता आहे. त्यामुळंच आम्ही मुंबईचा विकास करतो, त्यामुळंच आम्ही सर्वसामान्य पोराबाळांसाठी मेट्रो आणतो, आम्ही सर्वसामान्य पोराबाळासाठी अटल सेतू बांधतो, आम्ही सर्वसामान्य नागरिकांसाठी कोस्टल रोड बांधतो. तुम्ही मात्र आपल्याच पोराबाळांसाठी मातोश्री 2 बांधतायत, आपल्याच पोराबाळाला कॅबिनेट मंत्रिपद मिळावं यासाठी संघर्ष करतायत. तुमचा संघर्ष जनतेसाठी नाही तर आपल्या पोराबाळांसाठी आहे. खूप खूप धन्यवाद.